नुकताच अयोध्येच्या राम जन्मभूमीचा वाद संपला, त्या मुद्द्यावर तोडगा निघाला आणि आता राम मंदिरात प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा सुद्धा होणार आहे. तर तिथे मथुरेत आता श्रीकृष्ण जन्मभूमीचा वाद चर्चेत आलाय. हे संपूर्ण प्रकरण आहे श्रीकृष्ण जन्मभूमी आणि ईदगाह जमिनीच्या मालकी हक्कांशी संबंधित. अनेक दिवसांपासून शाही मशिदीत सर्वेक्षण करण्यासाठी हिंदू पक्षकार मागणी करत होते. आता काशीच्या ज्ञानवापीनंतर मथुरेच्या शाही ईदगाह परिसरात सर्वेक्षण करण्यासाठी उच्च न्यायालयाने परवानगी दिली आहे. श्रीकृष्ण जन्मभूमी आणि ईदगाह मस्जिद एकूण मिळून जागा आहे ती 13.37 एकर. यामध्ये श्रीकृष्ण जन्मभूमी हे मंदिर सुमारे 11 एकर जागेवर तर shahi idgah masjid 2.37 एकर जागेवर बांधण्यात आलंय. मंदिर प्रशासनाने असा दावा केला की ज्या भूमीवर मशीद बांधली आहे त्या जागेवर कंसाचा तुरुंग होता आणि त्याच ठिकाणी श्रीकृष्ण यांचा जन्म झाला. हेच कारण ज्यामुळे मंदिर ट्रस्टनी संपूर्ण जमिनीवर दावा केला. पण ईदगाह प्रशासनाचं असं म्हणणं आहे की जी जमीन 1968 मध्ये झालेल्या करारानुसार मशिदीसाठी देण्यात आली, तर हे आहे सध्याचं मथुरेचं प्रकरण. असं म्हणतात इसवी सन पूर्व 6व्या शतकात मथुरा ही सुरसेना साम्राज्याची राजधानी बनली. नंतर इथे मौर्य साम्राज्याचं राज्य आलं. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण श्रीकृष्ण जन्मभूमीचा संपूर्ण इतिहास जाणून घेऊयात. नमस्कार, मी केतकी आणि तुम्ही पाहताय BolBhidu. पहिल्यांदा जाणून घेऊयात या भूमीचा इतिहास. मथुरेचं नाव घेताच आपल्या मनात श्रीकृष्ण येतात. द्वापर युगात मथुरेतल्या कंसाच्या कारागृहात मध्यरात्री देवकीच्या पोटी श्रीकृष्ण यांचा जन्म झाला. तर साधारण 5000 वर्षांपूर्वी मथुरेतल्या मल्लपुरा भागात कटरा केशवदेव या ठिकाणी कंसाचा तुरुंग होता. याच तुरुंगात भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म झाला हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. श्रीकृष्ण यांचा पणतू बृजनाभ याने मथुरा कारागृहाजवळ पहिलं मंदिर बांधलं असं काही विद्वानांचं मत आहे. त्या ठिकाणी सापडलेल्या शिलालेखावर ब्राह्मी लिपीत याचा पुरावा सुद्धा सापडला. वृंदावनमधल्या एका गावात जन्मलेले कृष्णचंद्र ठाकूरजीदास सांगतात की आज मथुरेत ज्या ठिकाणी शाही ईदगाह आहे ती जागा श्रीकृष्णाच्या जन्मस्थानावर आहे. बृजनाभ यांच्यानंतर त्यांच्या वंशजांनी यांचे कुलदैवत श्रीकृष्णाचा वारसा जपला. तर हे होतं पहिल्यांदा बांधलेलं मंदिर. यानंतर दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा मंदिर कधी बांधलं ते आपण बघूयात. सम्राट विक्रमादित्यच्या काळात इथं दुसऱ्यांदा मंदिर बांधलं गेलं. मथुरेत त्या ठिकाणी भव्य मंदिराची स्थापना आपली संस्कृती आणि कला दाखवण्यासाठी केली गेली. या काळात इथे हिंदू धर्माबरोबरच बौद्ध आणि जैन धर्माचाही विकास झाला. या काळात मथुरेच्या आसपास बौद्ध आणि जैनांचे मठ आणि मंदिरं बांधली गेली. या बांधकामाच्या अवशेषांवरून असं दिसून येतं की भगवान श्री कृष्णाचे जन्मस्थान त्या काळी बौद्ध आणि जैन धर्माच्या लोकांचं सुद्धा श्रद्धास्थान होतं. त्यानंतर 1017 मध्ये मोहम्मद गझनी यांनी आक्रमण करून ते लुटून नष्ट केलं. उत्खननात सापडलेल्या शिलालेखावरून असं दिसून येतं की 1150 मध्ये राजा विजयपाल देव यांच्या काळात मंदिर तिसऱ्यांदा बांधलं गेलं.
जज्ज नावाच्या व्यक्तीनं तेव्हा श्रीकृष्णाच्या जन्मस्थानी नवीन मंदिर बांधलं. ते एक विशाल आणि भव्य मंदिर होतं. 12व्या शतकापासून भारतात मुस्लिम शासक आले आणि हे मंदिर 14व्या शतकापासून पुन्हा सिकंदर लोधीने पाडलं होतं. मुघल साम्राज्यात हे मंदिर अनेक वेळा नष्ट करण्यात आलं आणि पुन्हा देखील बांधलं गेलं. नंतर 16व्या शतकात औरंगजेबाने काय केलं ते आपण बघूयात. 125 वर्ष उलटली, मग आलं ते 16वं शतक. या काळात मुघलांमध्ये सर्वात कठोर सम्राट समजल्या जाणाऱ्या औरंगजेबाचं राज्य होतं. त्याने हजारो हिंदू मंदिर उद्ध्वस्त केली. जहांगीरच्या काळात ओरछामधले वीरसिंहदेव बुंदेला यांनी चौथ्यांदा इथं मंदिर बांधलं. मंदिराच्या नैऋत्य कोपऱ्यात एक विहीर बांधली होती. या विहिरीतलं पाणी 60 फूट उंचावर नेऊन मंदिरातल्या अंगणात असलेल्या कारंजाला पाणी मिळायचं. त्या विहिरीचे आणि बुर्जाचे अवशेष आजही या ठिकाणी सापडतात. या मंदिराच्या भव्यतेवर चिडून औरंगजेबाने 1669 साली हे मंदिर पाडलं आणि त्याच्या एका भागावर ईदगाह बांधली असं सांगितलं जातं. त्याच्या आदेशाची अनेक कागदपत्र आजही अस्तित्वात आहेत आणि त्याच ईदगाहाच्या उंच भिंतीवर मंदिराच्या कलाकृती पाहायला मिळतात. त्यानंतरच्या काळात बिझनेसमॅन बिर्ला यांनी श्रीकृष्ण जन्मभूमी ट्रस्टची स्थापना केली. गोवर्धन युद्धादरम्यान आग्रा मथुरा या ठिकाणी मराठ्यांचं राज्य आलं, तेव्हा त्यांनी मशीद पाडून या ठिकाणी मंदिर बांधलं. 1800 मध्ये भारतात ब्रिटिशांचं राज्य आलं. ब्रिटिशांनी या जमिनीवर हिंदू आणि मुस्लिम कोणाचाच अधिकार नसल्याची घोषणा केली. नंतर याच ब्रिटिश राजवटीत 1815 साली या जागेचा लिलाव करण्यात आला. तेव्हा लिलावादरम्यान बनारसचा राजा पटनीमल यांनी ही जागा विकत घेतली. मग 1940 मध्ये पंडित मदन मोहन मालवीय मथुरेत आले. त्यांनी श्रीकृष्णाच्या जन्मस्थानाची दुर्दशा बघितली आणि ते खूपच निराश झाले. 3 वर्षांनंतर 1943 मध्ये बिझनेसमॅन जुगल किशोर बिर्ला मथुरेत आले आणि त्यांना सुद्धा श्रीकृष्णाच्या जन्मस्थानाची दुर्दशा बघून खूप वाईट वाटलं. यावेळी मालवीय यांनी श्रीकृष्णाच्या जन्मस्थानाच्या दुरुस्तीसाठी बिर्ला यांना पत्र लिहिलं. बिर्ला यांनी सुद्धा त्यांना या जागेवरून झालेल्या वेदनांबद्दल पत्र लिहिलं. मालवीय यांच्या इच्छेचा मान ठेवत बिर्ला यांनी 7 फेब्रुवारी 1944 मध्ये राजा पटनीमल यांच्या वारसदारांकडून कटरा केशवदेव हे ठिकाण विकत घेतलं. पण काही कारणाच्या आधीच मालवीय यांचा मृत्यू झाला. मग त्यांच्या शेवटच्या इच्छेला मान देऊन बिर्ला यांनी 21 फेब्रुवारी 1951 साली श्रीकृष्ण जन्मभूमी ट्रस्टची स्थापना केली. सध्याच्या मंदिराचं बांधकाम 1982 मध्ये पूर्ण झालं. ट्रस्टची स्थापना होण्याआधी इथं राहणाऱ्या काही मुस्लिमांनी 1945 मध्ये अलाहाबाद उच्च न्यायालयात याचिका दाखल केली, ज्याचा निर्णय 1953 मध्ये आला. त्यानंतर इथे गर्भगृह आणि भव्य भागवत भवनाचे नूतनीकरण आणि बांधकाम सुरू झालं, जे 1982च्या फेब्रुवारीमध्ये पूर्ण झालं होतं. आता येऊयात सध्याच्या प्रकरणावर. अलाहाबाद उच्च न्यायालयात श्रीकृष्ण जन्मभूमी शेजारच्या शाही ईदगाह मशिदीला मंदिराचा भाग म्हणून घोषित करण्यासंबंधीच्या सर्व 18 याचिकांवर सुनावणी सुरू आहे.
अलाहाबाद उच्च न्यायालयाने त्यांच्या देखरेखीखाली मथुरामधल्या श्रीकृष्ण जन्मभूमी शेजारच्या शाही ईदगाह मशिदीचे सर्वेक्षण करायला मंजुरी दिली. उच्च न्यायालयाने नियुक्त केलेल्या आयुक्तांच्या देखरेखीखाली हे सर्वेक्षण केलं जाईल. श्रीकृष्ण विराजमान यांनी दाखल केलेल्या अर्जावर न्यायालयाने ही मागणी मान्य केली. सर्वेक्षणासाठी कोणती पद्धत अवलंबावी यावर 18 डिसेंबरला अलाहाबाद उच्च न्यायालयात सुनावणी झाली. पण या प्रकरणी न्यायालयाने आपला निर्णय राखून ठेवलाय. त्यामुळे आता या सगळ्या संदर्भात काय घडामोडी घडतात हे पाहावं लागेल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.